आजचा व्हिडिओ साधारण आपल्या लक्षात आलंच असेल की याचं काय प्रयोजन असावं. हा नेमका व्हिडिओ आज येतोय, याच्या पाठीमागे काय दडलेलं असावं? तर वेगळं काही नाही दडलेलं. आजचा दिवस आपल्याला माहिती आहे. अहो, आजच्या दिवसाची कित्येक जण केव्हापासून वाट पाहत होते, प्लॅन करत होते, खूप काही गोष्टी ठरवून ठेवल्या होत्या, बरंच काय काय घरात आणून ठेवलं होतं, ठेवलेलं आहे. आजचा दिवस हा एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस चा या वर्षाचा अखेरचा दिवस. खरं तर मी स्वतः मी चैत्रशुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा हे हिंदूंचं नववर्ष दिन मानणार आहे. पण असं असतानाही की असं जगराहाटी आहे, लोकांच्या इच्छेसाठी किंवा लोकांसाठी काही करावं लागतं, म्हणून आजच्या या जगराहाटीप्रमाणे आजच्या एकतीस डिसेंबरच्या तुमच्या नववर्ष तुम्ही मानता, जे मानणारे आहेत त्यांच्यासाठी मी आजच्या दिवसासाठी तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. आणि या शुभेच्छा देत असताना मी हिंदू नववर्षाचंही थोडंसं आपल्यासमोर एक चिंतन ठेवतो की गुढीपाडवा आम्ही का म्हणतो, हिंदू नववर्ष दिन पाडव्याच्या दिवशीच का मानतो, तर त्या दिवशी जीवनाला उत्तम दिशा देणारी गुढी उभी केली जाते. आत्मचिंतन त्या दिवशी केलं जातं. नववर्षाचा खरा हिंदू राष्ट्राचा तो उत्तम मांगल्याचा दिवस मानला जातो. पण अर्थात हा आमच्या दृष्टीनं तो हिंदू राष्ट्राचा दिवस दिवस आहे, तो खऱ्या अर्थानं आमचा नववर्षाचा दिवस आहे. पण आज जर आपण विचार केला तर या वर्षभरामध्ये आम्ही थोडंसं आज आत्मचिंतन करण्याची गरज आहे की नाही, तर निश्चित आहे. आम्ही काय वर्षभरामध्ये केलं याच्या पाठीमागे एक आपल्याला सांगतो की गुढी उभारतात, नववर्षाचा हिंदुत्वाचा दिवस त्या दिवशी साजरा केला जातो आणि त्या दिवशीचं वैशिष्ट्य असं असतं की सूर्योदयाला गुढी उभी केली जाते. हा सूर्योदय किती महत्त्वाचा असतो. आता आजच्या एकतीस डिसेंबरच्या रात्री जे काही आपण ठरवलेलं असेल ते आता उद्या सकाळी आपल्या दृष्टीनं हा नववर्षाचा पहिला दिवस आहे. किती भाग्यवंत उद्या सूर्याचं दर्शन घेणार आहेत, किती भाग्यवंतांना उद्या सूर्याला स्मरून काम करणार आहेत. असतीलही काही, मी असं म्हणत नाही की सगळेच मी एका पारड्यामध्ये मोजतोय अशातला भाग नाही, पण सूर्योदयाला म्हणजे उद्याच्या सूर्योदयाला किती जण जागे असणार आहेत याचं आत्मचिंतन करण्याची गरज आहे. आपण स्वतःला विसरण्यासाठी अनेक उपाय आहेत, अनेक मार्ग आहेत. अहो, आपण केलेल्या कर्माचं चिंतन करत असताना ईश्वरानं अशी आपल्यामध्ये कला दिलेली आहे की आपण स्वतःला विसरून जातो. आणि या क्षणिक सुखासाठी, या क्षणिक विस्मरणासाठी, विसरण्यासाठी माणसं किती त्यांची स्वतःची पातळी सोडतात, किती लयाला जाण्याचे मार्ग शोधतात. आणि कारण काय तर म्हणे आम्ही स्वतःला विसरून जाण्यासाठी हे सगळं केलं होतं. अरे, स्वतःला विसरून जाण्यासाठी हे तुम्हाला करावं लागतं, हे केवढं मोठं दुर्दैव आहे. स्वतःला विसरण्यासाठी आपण आधी कर्मच अशी चांगली करावी, सुंदर कर्म करावी, चांगली कर्म करावी. आणि ही आपण लक्षात ठेवा की ही जी एकतीस डिसेंबरची रात्र आहे ना, ही आयुष्यातली काळ रात्र होऊ देऊ नका. तर ही रात्र जी आहे ना, ही आपल्या वर्षभराच्या कर्माचं चिंतन करायला लावणारी रात्र आहे. आपण वर्षभरामध्ये काय काय केलं, कुठे गेलो, काय कर्म आपल्या हातून घडली, कशा प्रकारानं आपण ईश्वराला आवडेल अशा प्रकारचं वर्तणूक आपल्या हातून घडली, किती समाजकार्य केलं, किती देव देश धर्मासाठी ज्या परमेश्वराने हा देह दिला, हा जन्म दिला, त्याच्यासाठी मी काही केलं का, त्याच्यासाठी मी काही करू शकलो का, माझ्या घरातल्या कुटुंबाला, माझ्या परिवाराला, माझ्या जवळच्या माणसांना मी काही माझ्या किमान माझ्या वाणीनं, किमान माझ्या बोलण्यानं मी कुणाला एवढं दुखवलं तर नाही ना? आणि जर दुखवलं असेल तर मला पुढच्या वर्षामध्ये ती काळजी घ्यायची आहे. उद्याच्या दिवसामध्ये मला त्याचं कुठेतरी सुधारण्याच्या दृष्टीनं काहीतरी मला त्याच्यातनं बाहेर पडण्याच्या दृष्टीनं मार्ग काढायचे आहेत. हा एकतीस डिसेंबरचा हा मौज मजा मारण्याचा दिवस नाही, तर एकतीस डिसेंबर आणि हा वर्षाखेरचा दिवस हा खऱ्या अर्थानं, हो, वर्षानुवर्ष जात आहेत. देवादिकांनी, संतांनी आम्हाला सांगितलं की अरे तुमचा प्रत्येक श्वास महत्वाचा आहे, तुमचा प्रत्येक क्षण महत्वाचा आहे, आणि या प्रत्येक क्षणाचा, प्रत्येक श्वासाचा आम्ही विचार करत नाही आहोत, तर वर्षानुवर्ष आमची अशी निघून जात आहेत. रोज उठल्याबरोबर आम्ही तोंड पाहावं, रोज उठल्याबरोबर आम्ही आमचा चेहरा पाहावा, रोज उठल्याबरोबर आम्हाला जसं पाहिजे तसं त्या चेहऱ्याला नटवण्याचा, सजवण्याचा खोटा, अप्रामाणिक, तुच्छ असा प्रयत्न करावा. पण तो जो चेहरा असतो ना, हा चेहरा, आमचा चेहरा आम्हाला आमचं भविष्य सांगत असतो. आमचा चेहरा आमची कर्म आम्हाला सांगत असतो. आमचा चेहरा आम्हाला स्वतःची आमची वर्तणूक सांगत असतो. त्याला दुसऱ्या कोणी सांगण्याची गरज नसते.
चेहरा असा आरशात बघितल्याबरोबरच आम्हाला आमचं सगळं जे चरित्र आहे ना, आमचं स्वतःचं व्यक्तिगत चरित्र हे त्या आरशामध्ये आम्हाला पाहायला मिळतं. पण मला एवढंच सांगावं असं वाटतं की आरशामध्ये आम्ही पाहणारे जे कुणी आहोत, त्या आरशामध्ये पाहणाऱ्यांनी आमचा खरा आसरा जो आहे तो ईश्वर, राम, श्रीराम हा आमचा खऱ्या अर्थानं आसरा आहे. त्याला पाहण्याचा प्रयत्न करा आणि तो सुद्धा बाहेर नाही, तो सुद्धा आतमध्ये पाहण्याचा प्रयत्न करा. तीस डिसेंबरच्या रात्रीपर्यंत याचं घर कसं फोडावं, त्याची माणसं कशी फोडावी, त्याला कसं दुखवावं, त्याची कशी प्रॉपर्टी लुबाडावी, त्याला कसं उघड्यावर आणावं, त्याला कसा रस्त्यावर घ्यावा, त्याची कशी निंदा टिंगल टवाळी करावी, हा तीस डिसेंबरच्या रात्रीपर्यंत विचार करणारा माणूस एकतीस डिसेंबरच्या पहाटे काय मेसेज पाठवतो व्हॉट्सअपला? विचार करण्यासारखं आहे की नाही? की जसं काय मी त्यातला नव्हेच, अरे तो मी नव्हेच, अशा इतक्या सोज्वळपणानं, इतक्या सात्विकपणानं, इतका सज्जनपणाचा आव आणून त्या एकतीस डिसेंबरला जसं काही अगदी कधी या वर्षभरामध्ये बाबा कधी वाईट वागलाच नाही हो, कधी कुणाचं नुकसानच केलं नाही, कधी कुणाशी खोटं बोलला नाही, कधी कुणाचं घर फोडलं नाही, कधी कुणाच्या वाईटाचा विचारच केला नाही, असा आव आणतो आणि एकतीस डिसेंबरला मेसेज पाठवतो दुसऱ्याला की वर्षभरामध्ये माझी आपण साथ दिलीत, माझ्याबरोबर आपण राहिलात, मला चू माझं अपराध माझे पोटात घाला, मला सांभाळलं आपण, मला हे केलं. अरे तुला माणसाने नाही सांभाळलं, तुला त्या नियतीनं सांभाळलेलं आहे, तुला त्या ईश्वराने सांभाळला होता, तुला तुझ्या सद्गुरूंनी सांभाळला होता, तुला तुझ्या गुरूंनी सांभाळला होता, तुला तुझ्या आई वडिलांनी सांभाळला होता, तुला तुझ्या खऱ्या पालकांनी सांभाळलेला होता. आणि एकतीस डिसेंबरला हा मेसेज पाठवल्यानंतर स्वतः वाचत असताना कुठेतरी आतमध्ये वाटत असेल ना की मी किती खोटं लिहिलं, मी किती असत्य लिहिलं. बरं तुला नाही कळलं तर ते त्या ईश्वराला तरी नक्की कळलं असेल ना, त्याला तरी कळतं ना की अरे बाबा तू हा जो मेसेज पाठवलास या मेसेजच्या पाठीमागे सत्य किसी किती होतं आणि असत्य किती आहे याचा विचार कर, याचं चिंतन कर. म्हणून एकतीस डिसेंबरची रात्र ही आत्मचिंतनाची, आपल्या स्वतःच्या कल्याणाची आणि आपल्या स्वतःच्या आयुष्याला कुठेतरी वेगळी चांगली कलाटणी देणारी ठरावी याच्यासाठीही आजचं चिंतन आपल्याला दिलेलं आहे.